Start now.
हो.
Now we are going to see a project report. This is one of the sample for it. तुम्ही मराठीतले मुले म्हणून हे सगळं मी मराठीमधून सांगतो. तर ही एक प्रकल्प पुस्तिका आहे. तुमचं काम त्याच्यापेक्षा मोठं आहे, कारण तुम्ही मास्टर डिग्रीचे विद्यार्थी आहात, हे यू जीचे विद्यार्थी आहेत. या पुस्तिकेमध्ये ब्लॅक बाइंडिंगमध्ये ही पुस्तिका बनवलेली आहे आणि वेगवेगळ्या प्रकरणांची योजना या ठिकाणी केली आहे. इंग्रजीमध्ये भले हे असेल, हे मुखपृष्ठ आहे, कव्हर पेज ज्याला आपण म्हणतो, हे प्रमाणपत्र आहे, सर्टिफिकेट ज्याला आपण म्हणतो. या ठिकाणी डिक्लरेशन आहे आणि ॲक्नॉलेजमेंट आहे आणि कंटेंट्सची इंडेक्स आहे. अशा पद्धतीने आपल्याला या प्रकरणांचं नियोजन करून इथे सात प्रकरणे घेतलेली आहेत, आकृत्या आहेत, टेबल आहे, तक्ते आहेत. अशा पद्धतीने हे पूर्ण केलेलं आहे. तर तुम्हाला ही माहिती मी आधी पण दिलेली आहे. तुम्हाला असे प्रकल्प, असा रिसर्चचा प्रोजेक्ट, प्रकल्प अहवाल बनवायचा आहे. मला वाटतं वेळ पूर्ण झालेली असेल तर आपण इथे थांबूया. ओके, आपण हा रो रूल रील पुन्हा कंटिन्यू करूया. सुरू करा. आधुनिक तंत्रज्ञानाच्या माध्यमातून आपण शिकत आहोत. मी तुम्हाला थोडंसं फास्ट सांगितलं, पण आता थोडंसं व्यवस्थितपणे सांगतो की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी प्रकरणं तुम्ही तयार करणार आहात, ह्या प्रकरणामध्ये व्यवस्थितपणे जो विषय निवडलेला आहे त्या विषयाची प्रस्तावना, जो विषय निवडलेला असेल त्या विषयाची या ठिकाणी प्रस्तावना असेल, जो विषय निवडलेला आहे त्या विषयाचा अगोदर कोणी अभ्यास केला आहे का हे दुसऱ्या प्रकरणामध्ये येतं. तिसरं प्रकरण, चौथं प्रकरण आणि पाच पाचवं प्रकरण हे त्याच्या संख्याशास्त्रीय विश्लेषणासाठी असतात. सहावं प्रकरण हे सा सहावं आणि सातवं प्रकरण हे शक्यतो फाइंडिंग्स, कन्क्लुजन, निष्कर्ष, अनुमान यासाठीचं असतं. आणि शेवटी आपण ग्रंथसूची देतो, रेफरन्स. आलं लक्षात? आणि आज मी तुम्हाला ग्रंथसूची शिकवत होतो. तर या ग्रंथसूचीमध्ये काय असतं, तर आपण जे केलेलं काम आहे त्याचा संदर्भ या ठिकाणी देताना त्या संदर्भाचा एक विशेष असा एक प्रकार आहे आणि त्या प्रकारानेच त्या गोष्टी नमूद केलेल्या असतात. हे समजून घेण्यासाठी आपण एखाद्या एका पुस्तकाचा आधार घेऊ. मी यश यांची परवानगी घेऊन हे पुस्तक घेतो आणि या पुस्तकामध्ये ग्रंथसूची कशी तयार करतात ते या ठिकाणी दिलेलं आहे. तर ह्या ह्या पुस्तकामध्ये नाही आहे, कारण हे टेक्स्टबुक आहे. तुम्हाला एखादं रेफरन्स बुक त्याच्यासाठी बघावं लागेल. दुसरं आपण रेफरन्स बुक घेऊया. तर पॉज करा त्याला. आपण ग्रंथसूची समजून घेण्यासाठी हे एशियन जर्नल ऑफ केमिस्ट्री हे घेतो आहे. तर या ठिकाणी इथे रेफरन्सेस दिले आहे बेटा. हे बघा, हे ग्रंथसूचीमध्ये थोडं जवळ घ्या, तुम्हाला लक्षात येईल कॅमेऱ्यामध्ये. की अगोदर काय दिलेलं आहे, टी चंद्रा, एन गर्ग लेखकाचे नाव दिलेलं आहे. नंतर त्यांनी केलेलं काम आणि कोणत्या वर्षी केलं ते पब्लिकेशनचं वर्ष आणि त्याचा पान नंबर.